आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार नवा प्रदेशाध्यक्ष. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोठे संकेत दिले. पुण्यामध्ये झालेल्या या कार्यक्रमात बोलताना त्यांनी प्रदेशाध्यक्षपदावरून पाय उतार होण्याची इच्छा व्यक्त केली. नव्या लोकांना संधी द्या, असे ते म्हणाले. पाटील यांच्या या वक्तव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच गोंधळ उडाला. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष पदावरून पाय उतार होण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षांचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणे आवश्यक आहे. तुम्हा सर्वांदेखत साहेबांना विनंती करेन की नवीन लोकांना संधी द्यावी. शेवटी पक्ष हा पवार साहेबांचा आहे. पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा. आपल्याला बरेच पुढे जायचे आहे, असे ते म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर उपस्थितांमध्ये एकच गोंधळ उडाला. कार्यकर्त्यांनी नाही नाही म्हणत जयंत पाटील यांच्या इच्छेला विरोध व्यक्त केला. सीमाप्रश्नी उच्चाधिकार समिती बैठकीसाठी हालचाली गतिमान. सीमाप्रश्नी उच्चाधिकार समितीची बैठक लवकर व्हावी यासाठी पाठपुरावा केला जात आहे. त्यामुळे जून महिन्यात मुंबई येथे उच्चाधिकार समितीची बैठक पार पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी सर्वोच्च न्यायालयातील दाव्याला गती मिळावी यासाठी महाराष्ट्र सरकारने तातडीने पावले उचलावीत. यासह मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने केलेल्या मागण्यांची लवकर पूर्तता व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारने तातडीने सीमाप्रश्नी उच्चाधिकार कमिटीची बैठक बोलवावी, अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून समितीतर्फे करण्यात येत आहे.
याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व सीमा समन्वयक मंत्र्यांकडे सातत्याने पाठपुरावा करण्यात आला होता. त्यानंतर काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बैठक घेण्यात येईल अशी माहिती दिली होती. मात्र बैठकीची तारीख अद्याप निश्चित करण्यात आलेली नाही. त्यामुळे मध्यवर्ती समितीतर्फे बैठक लवकर पार पडावी यासाठी पाठपुरावा पुन्हा एकदा सुरू करण्यात आला आहे. अलमट्टी उंची वाढ प्रश्नी दिनांक 18 रोजी दिल्लीत बैठक. कर्नाटक राज्याकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यात येणार आहे. या प्रश्नी दिनांक 18 जून रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांच्यासोबत बैठक होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा व कर्नाटक या चारही राज्यांचे मंत्री व शासकीय अधिकारी सहभागी होणार आहेत. या बैठकीत धरणाची उंची, महापुराच्या काळात धरणातील पाणीसाठा, आंतरराज्य पाणी करार याबाबत चर्चा होणार आहे, अशी माहिती कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. तेथे होणाऱ्या चर्चेनंतर पुढील कार्यवाहीची दिशा निश्चित होणार आहे, असे त्यांनी सांगितले. सामाजिक उपक्रमांनी साजरी झाली वटपौर्णिमा. शहर आणि परिसरात वटपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक पद्धतीच्या पूजन सोहळ्यासह सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून वटपौर्णिमेचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण खऱ्या अर्थाने साजरा झाल्याची प्रतिक्रिया व्यक्त झाली. महिला वर्गाने ठिकठिकाणी जाऊन वटपूजन केले. त्यामुळे शहरात विविध ठिकाणी महिलांचे थवे पूजन कार्यात मग्न झाल्याचे दिसून येत होते. शहरातील समादेवी मंदिरासमोरील वटवृक्षाच्या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी झाली होती. त्याचप्रमाणे टिळकवाडी येथील साई मंदिर आणि वॅक्सिन डेपो परिसरात देखील महिला वर्गाने वटपूजन केले. उपनगरी भागात विविध ठिकाणी वटवृक्षाचे पूजन करून सण साजरा करण्यात आला. महिलांनी उपवासाचे आचरण करून व्रतपालन केले. श्री क्षेत्र दक्षिण काशी कपिलेश्वर देवस्थान येथे वटपौर्णिमा भक्तिभावाने साजरी करण्यात आली. देवस्थान ट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रमांच्या आयोजनासह वयोवृद्ध दाम्पत्याचा सत्कार सोहळा देखील पार पडला. शहरातील कपिलेश्वर येथे सावित्रीच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कपिलेश्वर ट्रस्टच्या वतीने वयोवृद्ध दाम्पत्य गोपाळ कुलकर्णी व सौ परिमळा गोपाळ कुलकर्णी तसेच चन्नमल्लप्पा फुटाणे व सौ सुवर्णा फुटाणे यांचा भेटवस्तू देऊन तसेच ओटी भरून सत्कार करण्यात आला. भारत विकास परिषदेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. भारत विकास परिषदेतर्फे 10वी व 12वी परीक्षेत शहरात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ रविवारी करण्यात आला. GGC सभागृहात हा कार्यक्रम झाला. निवृत्त मेजर जनरल KN Nirji हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
प्रारंभी अक्षता मोरे यांनी वंदे मातरम सादर केले. मान्यवरांनी भारतमाता अहिल्यादेवी होळकर व स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचे पूजन केले. परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. स्वाती घोडेकर यांनी परिषदेच्या कार्याची माहिती दिली. पांडुरंग नायक यांनी परिचय करून दिला. रामचंद्र एडके यांनी अहिल्यादेवी होळकरांचे जीवनचरित्र सांगितले. दुरुस्तीनंतर कुसमळी पूल वाहतुकीसाठी खुला. बेळगाव चोर्ला गोवा रस्त्यावरील कुसमळी येथील मलप्रभा नदीवरील पर्यायी पूल खचल्याने या मार्गावरील वाहतूक रविवारी सायंकाळपासून पूर्णपणे बंद करण्यात आली होती. मात्र सोमवारी दिवसभर खचलेल्या रस्त्यावर दगडमाती टाकून कॉन्क्रीट घालून सदर रस्ता मंगळवारपासून दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. बेळगाव जांबोटी गोवा अशी वाहतूक खानापूर व बैलूर मार्गे वळवण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा 10 पाईप घालून पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्था करण्यात आली. रविवार दिनांक 8 रोजी पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी अचानकपणे आमटे येथील बंधाऱ्याच्या फळ्या काढल्याने दुसऱ्यांदा रस्ता खचला. रविवारी सायंकाळपासून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करून इतर मार्गे वळवण्यात आली होती. मात्र आता दुरुस्ती झाल्यामुळे रस्ता खुला करण्यात आला आहे. सांबरा रस्त्यासाठी 15 लाखांची भरपाई. सांबरा रस्त्यासाठी होणारे भूसंपादन हे या भागाच्या विकासासाठी होत आहे. त्यासाठी नुकसान भरपाई म्हणून प्रति गुंठा 15,17,000 रुपये दिले जातील. मुतगा येथील नागरिकांनी संमतीपत्र देत भूसंपादनासाठी सहकार्य केले आहे. त्याचप्रमाणे सांबरा येथील जमीन मालकांनी देखील संमतीपत्र द्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी केले. बेळगाव सांबरा रोडसाठी भूसंपादन केले जात असून या संदर्भात एक बैठक सोमवारी सायंकाळी घेण्यात आली. यामध्ये शेतकरी आणि जागा मालकांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी विशेष भूसंपादन अधिकारी, प्रांताधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता उपस्थित होते. यावेळी झालेल्या चर्चेनंतर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी शेतकऱ्यांसाठी आणि जमीन गमावणाऱ्यांसाठी 15,17,000 रुपये प्रतिगुंठा याप्रमाणे शासनाकडून दर देण्याबाबत प्रयत्न होतील अशी ग्वाही दिली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.